आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. मराठ्यांची ओबीसी मध्ये घुसखोरी, जातीय गट जनगणना झालीच पाहिजे. पालघरमध्ये ओबीसी एल्गार मेळाव्यात नेत्यांची मागणी. शनिवारी पालघर येथे ओबीसी एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ओबीसी नेत्यांतर्फे विविध मागण्या समोर ठेवण्यात आल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाचा आक्रोश पेटत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीमधून आरक्षण मागितल्यानंतर ओबीसी समाजाचा याला विरोध होताना दिसून येत आहे. तर या सर्व बाबींवर चर्चा करण्यासाठी तसेच ओबीसी एल्गार समितीच्या विविध मागण्यांबाबत चर्चा करण्यासाठी मेळावा आयोजित करण्यात आला. गेल्या काही महिन्यांमध्ये सबंध महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा अतिशय पेटला आहे. तसेच मराठा मोर्चाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या विविध मागण्यांमुळे राजकारणात देखील हालचाली पाहायला मिळाल्यात. आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी मागणी धरून ठेवली होती, परंतु आता त्यांना ओबीसीतून आरक्षण मागितल्यानंतर सर्वच चित्र बदलले असल्याचे पाहायला मिळत आहे. ओबीसी समाज हा मागासलेला समाज आहे. ओबीसी समाजाची आर्थिक व शैक्षणिक परिस्थिती खालावलेली आहे. तसेच या समाजाला अतिशय त्रास सहन करावा लागला आहे. परंतु मराठा हा समाज कधीच मागासलेला नव्हता, तर त्यांना आरक्षणाची गरज नाही अशी भूमिका नेते छगन भुजबळ यांनी मांडली. तर या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी पालघर येथे ओबीसी एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात 1000हून अधिक ओबीसी समाजातील नागरिकांनी आपली उपस्थिती राबवली होती. या कार्यक्रमाला ओबीसी एल्गार समितीचे अध्यक्ष आणि वसई विरार महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीव पाटील, बोईसरचे आमदार राजेश पाटील, शिवसेना पालघर जिल्हाप्रमुख कुंदन संखे, वसई विरारचे माजी नगरसेवक विलास चोरगे, माजी नगरसेवक हार्दिक राऊत व इतर मान्यवर उपस्थित होते. तर येणाऱ्या काळा जातीय निहाय जनगणना झाली नाही तसेच ओबीसी समाजाच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष दिले नाही तर उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील नेते मंडळींनी दिलेला आहे.
काय नेमकं आपण सांगाल याबद्दल?
महाराष्ट्रामध्ये जरांगेंनी जी एकांगी भूमिका घेतलेली आहे की ज्या भूमिकेला सुप्रीम कोर्टाने ठोकारलेलं आहे, आयोगांनी ठोकारलेलं आहे, एकतर्फी मागणी करून ते संबंध ओबीसी समाजाला जे ललकारत आहेत त्याबद्दल महाराष्ट्रात न भूतो न भविष्यात अशी जनजागृती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीने या त्यांच्या सगळ्या भूमिकेला आम्ही विरोध करतो आणि त्यांना जे दाखले द्यायला लावले सरसकट ते 30 लाख दाखले आतापर्यंत जे दिले गेलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत, ते रद्द केले पाहिजेत. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, याच्यासाठी पाठपुरावा आम्ही महाराष्ट्रभर करणार.
सर, 17 तारखेचं अल्टिमेटम ते देत आहेत सरकारला.
17 तारखेची जी सभा आहे ती भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये आहे. संबंध ओबीसी घटकांनी एकत्रित येऊन ही सभा आयोजित केलेली आहे. ही सभा न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने होणार आहे, याची जाणीव शासनाने घेतली पाहिजे.
सर, जरांगे 17 तारखेचं अल्टिमेटम देत आहेत सरकारला, सांगतायत की 17 तारखेपर्यंत आम्हाला तुम्ही नीट सांगा, नाहीतर आम्ही पुढची दिशा ठरवू. तुम्हाला काय वाटतं?
कायद्यात न बसणाऱ्या गोष्टी बोलायच्या आणि धमकी द्यायची सरकारला. सरकारने आता ह्यापुढे धमक्या सहन करता कामा नये. आम्ही नाहीतर रस्त्यावर उतरू, ही भाषा आज आम्ही करतो.
काय?
रेडी?
रेडी.
सर, आपण आज हा मेळावा आयोजित केलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
आपण बघितलं असेल की इथे आलेल्या प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी आणि मंचावरचे प्रतिनिधी यांनी यांची मागणी करत असताना ओबीसींवर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही हे ठामपणे सांगितलं. आजचा आमचा मेळावा झाला, याच्या अगोदर शांततेने एक मोठा मोर्चा झाला, पण याच्या अगोदर मोर्चे पण होतील, उग्र निदर्शनं पण होतील. मागे जरांगे पाटलांचा जेव्हा मोर्चा झाला तेव्हा आम्ही शांततेने आमचं मत मांडलं गेलं, त्यावेळेला खळबळ उडाली. पण याच्यानंतर आमचा मोठा मोर्चा असेल, तो कदाचित उग्र असेल, पण आम्ही कधीही कायदा हातात घेणार नाही एवढं ठामपणे सांगतो. आणि आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण गरीब आहेत त्यांना मिळावं, पण ओबीसी किंवा कुणब्यांमधलं कुठलंही आरक्षण कमी होऊ नये आमची मागणी आहे. आणि यासाठी म्हणून खरं आरक्षण द्यायचं असेल, समाजातला खरा घटक शोधून काढायचा असेल, इम्पिरिकल डाटा गोळा केला गेला पाहिजे. आणि इम्पिरिकल डाटासाठी सर्वात महत्वाचा मार्ग आहे जात निहाय जनगणना झाली पाहिजे, जी ब्रिटिशांनी केलेली 1931ला, बिहारनी केली, आता ती जात निहाय जनगणना करून त्याची प्रॉपर आकडेवारी, खरी आकडेवारी जनतेसमोर आली पाहिजे, असं आमचं ठाम म्हणणं आहे.